महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ मुंबईचे प्रदेशाध्यक्ष मान्य श्री संजय भोकरे साहेब, प्रदेशाध्यक्ष मान्य श्री गोविंदजी वाकडे सर यांच्या सूचनेनुसार संपूर्ण राज्यभरामध्ये आज पत्रकार लेखणी बंद आंदोलन या ठिकाणी करत आहेत. बीड जिल्हा शाखेच्या वतीने या ठिकाणी सर्व पदाधिकारी या ठिकाणी आम्ही लेखणी बंद आत्ता जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलं आणि मुख्यमंत्र्यांना आम्ही जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्फत निवेदन करत आहोत की जे सरकारने खाजगी मीडियाला जो खाजगीकरण करण्याचा त्यांचं धोरण आहे, आमच्यावर जो वास ठेवण्याचा त्यांचा प्रयत्न आहे, म्हणजे सरकारवर आतापर्यंत माध्यमांची नजर राहिली, मात्र आता सरकार माध्यमावर नजर ठेवण्याचं कटकारस्थान करत आहे. या त्यांच्या निर्णयाला आमचा विरोध आहे. सरकारने आमचं जे लेखणीचं स्वातंत्र्य आहे ते लेखणीचं स्वातंत्र्य अबाधित ठेवावं अशी आमची त्यांना मागणी आहे. आणि जो मीडिया त्यांनी जो सरकारी मीडियावर मॉनिटरिंग खाजगी संस्थेकडे देण्याचा जो निर्णय घेतला आहे, ती मॉनिटरिंग सेंटर साठी जे 10 कोटी रुपये त्यांनी मंजूर केलेत, तो निर्णय शासनाने आत्मघातकी निर्णय तो असल्याकारणानं तो निर्णय मागे घ्यावा, अन्यथा आम्ही पत्रकार संघाच्या वतीनं लवकरच मंत्रालयाच्या समोर या ठिकाणी आम्ही तीव्र स्वरूपात राज्यव्यापी त्या ठिकाणी मंत्रालयासमोर आम्ही आंदोलन करू असं आम्ही या ठिकाणी आता जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलेलं आहे. राज्य सरकारच्या निर्णयाचा, राज्य सरकारच्या निर्णयाचा, पत्रकारितेचे स्वातंत्र्य अबाधित राहावे.
राहिलेच पाहिजे.
पत्रकारितेचे स्वातंत्र्य.
पाहिजे.